कळवण येथील चालू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागू नये यासाठी पोलीस प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे, पण याच पोलीस प्रशासनाचा भोंगळ कारभार चऱ्हाट्यावरती आला आहे. पोलिसांच्या आदेशानेच आंदोलनात गाड्या, ट्रॅक्टर घालून आंदोलन बिघडवण्याचा जाणूनबुजून प्रयत्न केला जात असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी या आंदोलनस्थळी फक्त बघ्याची भूमिका घेतली आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. उद्या दिनांक 23 ऑगस्टपासून कांदा मार्केट व कांदा मार्केट येणारे मजूर वर्ग देखील बंद करण्याचे आवाहन आंदोलनकर्त्यांनी केले आहे. या ठिकाणी काही झाले तरी आंदोलन मागे घेतले जाणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अशी भूमिका या आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी गणेश पवार, कळवण.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत कळवण या ठिकाणी, जो 2 दिवसापासून सलग आंदोलन या ठिकाणी पेसा भरती संदर्भात चालू आहे. त्या ठिकाणी आता आपण बघत आहात, या ठिकाणी हे पूर्णपणे विद्यार्थी जे आजूबाजून आलेले सगळी मोठी पब्लिक संख्येत इथं हजर आहे. आणि या ठिकाणी आपण ठिकाणी पोलिसांचं साफ दुर्लक्ष आहे. आपण पाहत असाल, सदर पोलीस लोक हे आपण आपल्या गाड्या काढून देण्याचं एकदम हे काम.
आदिवासी समाजातील लोक शांत आहेत आणि यांना आपण घाबरवू शकतो, हे घाबरून जातील आपल्याला, म्हणून त्या पद्धतीने हलक्यात घेत आहेत. मात्र प्रशासनाने एक गोष्ट लक्षात घ्यावी की हा कळवणचा एकटा आंदोलन नाही आहे. 13 जिल्ह्यातला हा 17 संवर्गासाठीचा हा आंदोलन आहे आणि 13 जिल्ह्यांमध्ये आदिवासी समाजातील लोक ठिकठिकाणी बसलेत. जर कळवणला जर एखाद्याला म्हणजे एखाद्या आंदोलकाला जर काही इथं हात लावलं किंवा आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न झाला तर संपूर्ण महाराष्ट्रात त्याची ठिणगी पडू शकते. म्हणून पोलीस प्रशासन असेल, वरचे प्रशासन असतील, यांनी या ठिकाणी आंदोलन बसलेल्या या आंदोलकांना सहकार्य करावं अशी मी आपल्या माध्यमांच्या द्वारे विनंती करतो.
असणार पोलीस प्रशासनाने जरी आम्हाला या ठिकाणी साथ दिली नाही तरी आम्ही ठाम या ठिकाणी बसणार आहे. या ठिकाणी कोणत्याही पक्षाचं आंदोलन नाही आहे, या ठिकाणी समाजाचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी पेसा भरती व इतर काही क्षेत्र आहेत त्याचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी मत मागण्यासाठी कोणीच बसलेलं नाही. एवढा समाज बसलेला आहे तो फक्त स्वतःच्या समाजासाठी बसलेला आहे, आदिवासी समाज.
प्रत्येक गावात पोलीस पाटलांनी गावात
इथं आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि पाठीमागे जाऊन ठिणगी पाडायची, तर असं कुठेही होणार नाही. आम्ही आंदोलनावरती ठाम बसलेलो आहोत ना, ठाम राहणार आहे, ते निश्चित आहे. आता काही झालं तरी आम्हाला वरून प्रशासनाकडनं न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठाम बसणार आहे.
काय सांगणार साधारणतः जे काही तुम्ही आंदोलन करत आहात, साधारणतः किती वाजेपर्यंत आपलं आंदोलन असणार आहे आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांवर आपण ठाम असणार का?
किती वाजेपर्यंत नाही, जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि मी एकच विनंती करत असू काय शेतकऱ्यांचेच मुलं बसलेले आहेत, जे खरे शेतकरी असतील ते उद्यापासून कोणी कांदे भरणार नाही, अन्यथा मार्केटला कोणी येणार नाही, जेणेकरून आपल्याच आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागणार नाही.